नमस्कार शेतकरी बांधवांनो, Shetkarihaftaa या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की ज्या नवरात्र महोत्सव आहे त्या नवरात्र महोत्सवामध्ये महिलांसाठी एक मोठी खुशखबर आहे. म्हणजे पंतप्रधान उज्ज्वल योजनेतील जे 25 लाख महिलांना आता गॅस हा मोफत LPG gas मिळणार आहे. होय मंडळी, खरं आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली ज्या केंद्र सरकारकडे आता महिला सक्षमीकरणाचे एक नवीन दिशेने आता एक मोठं पाऊल उचललं गेलं आहे.
पंतप्रधान उज्ज्वल गॅस योजना 2025 आणि 26 मध्ये आपला ही गॅस योजना मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, सरकारचे महिला सक्षमीकरण दिशेने एक पाऊल मोठे उचललेले आहे. या योजनेमध्ये देशासाठी एक महिलांसाठी स्वयंपाकासाठी धूरमुक्त आणि स्वयंपाकघर मिळणार आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार 2025 आणि 2026 या आर्थिक वर्षात सरकारकडे 25 लाख LPG gas connection मोफत देण्यात येणार आहेत. या निर्णयावर उज्ज्वल गॅस योजनेचे लाभार्थी कुटुंब संख्याचे तब्बल 10 कोटी 60 लाख पर्यंत पोहोचणार आहे. आता पंतप्रधान Narendra Modi यांनी सोशल मीडिया मोफत आपल्या ट्विटरद्वारे लिहिलेलं आहे, नवरात्रच्या ज्या शुभ मुहूर्तावरती उज्ज्वल गॅस आहे तो परिवारासाठी, सर्व माता भगिनींसाठी मनापासून शुभेच्छा. म्हणून या पाऊल आपल्या या महिलांसाठी सक्षमीकरण दिशाने सरकारचा संकल्प आता बळकट करेल. या केंद्रीय पेट्रोलियम मंत्रीमध्ये आता हरदीप सिंग यांनी आपले पुरी एक नवीन कनेक्शनसाठी सरकार तब्बल 2050 म्हणजे 20,000 रुपये खर्च करणार आहेत आणि त्यासाठी महिलांना मोफत गॅस सिलेंडर, स्टोव्ह आणि रेग्युलेटर दिले जाणार आहेत. ही योजना फक्त योजना नसून तर महिलांच्या जीवनासाठी एक मोठी क्रांती आहे. सध्या सरकारकडून उज्ज्वल गॅस कुटुंबांना आता 300 रुपये अनुदान दिले जात आहेत आणि त्यामुळे उज्ज्वल गॅस या लाभार्थींना गॅस सिलेंडर आता 553 रुपये. म्हणजे आता उज्ज्वल गॅस योजना हे केवळ महिलांच्या स्वयंपाका घरगुतीपुरते मर्यादित नाही, तर ही महिलांची एक सक्षमीकरण आणि आरोग्यासाठी जीवनाची खरी मशाल ठरली आहे.
आता या व्हिडिओच्या मार्फत आपण बघितलं आहे पूर्ण जे माहिती आपण सविस्तर बघितलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.